नाशिक पोलीस आयुक्तालयाकडून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन. आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मराठा विद्या प्रसारक समाजाचे K T H M college, Gangapur road, Nashik येथील महाविद्यालयात अंमली पदार्थ विरोधी पथक नाशिक शहरद्वारे दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन असल्यामुळे अंमली पदार्थाबाबत जनजागृतीबाबत कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी अंमली पदार्थाबाबत वापर व घातक परिणाम तसेच करिअर संबंधित मार्गदर्शन केले. तसेच अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागरे व अंमलदार यांनी कार्यक्रमाचे आयोजन करून कॉलेजमध्ये उपस्थित विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ संबंधी जनजागृतीबाबत माहिती दिली. सदर कार्यक्रमाकरिता महाविद्यालयाच्या व्यासपीठावर विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक किरण रेडगावकर, डिलिजंट बॅच समन्वयक प्राध्यापक बापू सोनवणे सर, मनोज डेरले सर व सूत्रसंचालन आभार प्राध्यापक एस बी पाटील सर यांनी केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.